बाभूळगाव तालुक्यातील सुभानपूर उमरडा शिवपांदन रस्ता खुला करून देण्याचा आदेश तहसीलदार यांनी दिल्यानंतर सुद्धा पांदन रस्ता खुला झाला नाही, अशी तक्रार उमरडा येथील माजी सरपंच देविदास महादेवराव पांडे यांनी तहसीलदार बाभुळगाव यांच्याकडे लेखी निवेदनातून केली आहे. बंद केलेल्या मौजा सुभानपूर उमरडा शिवपांदन रस्ता खुला करून देण्यासंदर्भात बाभुळगाव तहसीलदार कार्यालयात प्रकरण दाखल करण्यात आले होते. सदर प्रकरणात तहसीलदार बाभुळगाव यांनी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवपांदन रस्ता खुला करून देण्याचा आदेश पारित केला आणि मंडळ अधिकारी व तलाठी यांना आदेशित केले. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांचा हा पांदन रस्ता खुला करून देण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करण्याकरिता अडचणी निर्माण झाल्या आहेत. तलाठी व मंडळ अधिकारी यांनी रस्ता खुला करून दिलेला नाही, अशा आशयाचे निवेदन महादेव देवीदास पांडे यांनी तहसीलदार यांना दिले आहे. तालुक्यात अनेक गावांमध्ये पांदन रस्ते अडवून धरण्याच्या सातत्याने तक्रारी होत आहेत. मात्र ठोस उपाययोजना होत नसल्याने शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.